नमस्कार शेतकरी बांधवांनो, भारतामधील सर्वच भारतामधील शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातील सरकार, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची सूचना आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार ते चोवीस रोजी महाराष्ट्रातील भारतातील सर्व शेतकऱ्यांना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना P M Kisan सोळावा हप्ता बुधवारी अठ्ठावीस तारखेला सर्वांच्या बँक अकाउंटला दोन हजार, तसेच महाराष्ट्र सरकारची नमो शेतकरी योजना याचा दुसरा आणि तिसरा हप्ता अठ्ठावीस रोजी बुधवारी दिवसामध्ये कधी तो हप्ता तुमच्या बँक अकाउंटला येईल. टोटल सहा हजार रुपये शेतकऱ्यांसाठी टोटल सहा हजार रुपये तुमच्या अकाउंटला येतील. आचारसंहिता मार्च महिन्यापासून लागत आहे, त्याच्यामुळं तुमच्या अकाउंटला तुम्हाला शेतकऱ्यांना एक मोठा फायदा होत आहे. सहा हजार रुपये छोटी मोठी तुमची कामं शेतकऱ्यांची होऊ शकतात. बी बियाणे असतील तुम्हाला मिळतील. भेटूया नवीन आकाश अशाच एका व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.